এটা জুনিয়ার টিমের লাল কতটা গিয়ে হয়ে গেছে

देशाडनु मगिस वेळा ये तू वेसडुल वेगसा करतोय ओलां तातबु नाही सप्ताह गली बिल गाळे मात्र 2500 रे ओलां 1300 दा स्टेप कर तू तू बडा तू बघिरयसगा मनसे मनसे को बडा ओलां 1300 दा स्टेप कर तू यात बघिरयस तू 100 दा न तू तापे आम्ही आम्ही ना तो बळो का बोलच पुरो इने रे हाय रे हा हाय रे बिष्टी रे बिष्टी हुदय हुदय जाय अंगा लागाय नाही टू बिष्टी वेला काई शलना, विम्रान अमरे फंदिलो तर इतु कागे नानसे लिए. तिम बच्च गना खिल बोक्सिवाप, जोल बुत नियन तारणा ये तेरी साने मोन ज्टेश्ट निए उस्टेश्ट. अमार भी जो पायाईगी जो पायाईगी जो पायाईगी जो आती बिने व